नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी ना घरामध्ये चिमणी आली होती आणि एवढ्या दिवसानंतर मी असं चिमणीला वगैरे बघून मला छान वाटलं होतं. त्यांना 2 दिवसामध्येच मी आता घराची पूर्ण साफसफाई करायला चालू करणार आहे. पण त्याच्या आधी म्हटले की जे काही रोजचं आहे ना ते काम उरकून घ्यावं. आम्ही घरामध्ये तिघेच राहतो, पण हॉलमध्ये इतका सारा पसारा होतो ना की काय बोलायलाच नको. त्याच्यामुळे ना त्याला रोजच साफसफाई करावी लागते हॉलची. त्याच्यानंतर ना मला किचनचा ओटा वगैरे धुवायचा होता, तर मग तो पण मी धुवून घेतला. त्याच्यानंतर मी थोडंसं एडिटिंगला लागले होते. त्याच्यानंतर ना माझ्या घराच्या तिथे ना खूप छान असे फुलं आली होती, बघा कळ्या पण आल्या होत्या, काही फुलं पण फुललेली होती. आणि ना मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, लाँग व्लॉग आहे, त्याच्यामध्ये मी दाखवलं आहे की मी पुण्यावरून येताना गणपती बाप्पांसाठी आणि गौरांसाठी काय काय खरेदी करून आली होती. तर त्याचा लाँग व्लॉग मी अपलोड केलेला आहे, तर ते तुम्ही चेक करू शकता. माझी तब्येत ना अजून काही एवढी चांगली नाही झाली आहे, तर त्याच्यामुळे ना मला खूप कंटाळा आला होता आणि बरं पण वाटत नव्हतं. त्याच्यासाठी मग मी गोळ्या घेतल्या आणि परत मग मी झोपून टाकलं. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटूयात पुन्हा.